नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या ए आय सिरीजमध्ये मी सुनील निकम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपण आजपर्यंत बरेचसे टूल्स या ठिकाणी बघितले आणि प्रत्येक टूलची काहीतरी एक अशी खासियत आहे की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपण करू शकतो. कॅनवा हे एक असं पॉवरफुल टूल आहे की जे आपल्याला खूप ठिकाणी उपयुक्त ठरू शकतं. त्याच्यात फक्त ग्राफिक्स डिझायनिंगच नाही तर अगदी वेबसाईट सुद्धा बनवता येते, हे देखील आपण बघितलं. याच्या आधी कॅनवाच्या बऱ्याचशा व्हिडिओ आपल्या झालेल्या आहेत. आजची व्हिडिओ देखील कॅनवावर आहे, पण आजचं जे फीचर आहे ते मात्र माइंड ब्लोईंग आहे. खरोखरच आश्चर्यचकित करणारं आणि अतिशय बेस्ट असं हे फीचर, मला सगळ्यात जास्त आवडलेलं हे फीचर आहे आणि ते म्हणजे इंटरॅक्टिव्ह डॉक्युमेंट्स. आपण एम एस वर्डमध्ये किंवा कुठल्याही एखाद्या डॉकमध्ये, जसं गुगल डॉक आहे, याच्यामध्ये एक डॉक्युमेंट आपण तयार करत असतो. आपण डॉक्युमेंट बनवत असताना आपल्याला त्याच्यामध्ये इंटरॅक्टिव्हली काही गोष्टी जर ऍड करता आल्या तर आपलं काम खूप सोपं होऊन जातं. बरं ठीक आहे, मग आता आपण याच्या आधी बऱ्याच गोष्टी बघितल्या, जसं तुम्ही नोशन बघितलंय, नोशनवर देखील आपण इंटरॅक्टिव्ह डॉक्युमेंट तयार करू शकतो. पण जे फीचर्स मी कॅनवामध्ये बघितले ते मात्र खरोखरच आश्चर्यचकित करणारे आहेत. मग काय आहेत हे फीचर, कसं आहे हे इंटरॅक्टिव्ह डॉक्युमेंट ऑप्शन कॅनवामधलं, ते आपण प्रॅक्टिकली बघूयात आणि एक सिंपल डॉक्युमेंट त्याच्यामध्ये आपण तयार करू, ज्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फीचर्स मी या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेट करतो. चला बघूयात. ओके, बघा आता मी कॅनवा तुमच्या समोर सुरू केलेला आहे आणि कॅनवामध्ये या ठिकाणी हा जो फीचर आहे डॉक क्रिएट न्यू डॉक्युमेंट, याच्याविषयी आपण आजची व्हिडिओ बनवतो आहोत. अतिशय पॉवरफुल असं हे फीचर कॅनवामध्ये ॲड झालेलं आहे आणि याच्याने तुम्ही चांगले डॉक्युमेंट्स अगदी प्रोजेक्ट रिपोर्टपासून बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आपण तयार करू शकतो. खूप काही करता येतं. चला आता आपण प्रॅक्टिकली डेमॉन्स्ट्रेट करू. आता कॅनवामध्ये तुम्ही या डॉक क्रिएट न्यू डॉक ऑप्शनला तुम्ही क्लिक करा आणि मग तुमच्या समोर एक इंटरफेस या ठिकाणी ओपन होईल. एक प्लेन डॉक्युमेंट तुमच्या समोर दिसत आहे. ठीक आहे, हां, आता इथे तुमच्याकडे जर एखादं रेडी डॉक्युमेंट असेल तर ते तुम्ही इथे टाईप करून घ्या, त्याच्यावर तुम्ही एडिटिंग करू शकतात. आणि जर तुम्हाला एक नवीनच डॉक्युमेंट जनरेट करायचं असेल तर मग त्याच्यासाठी हे सगळ्यात बेस्ट आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी हे मॅजिक राईट फीचर जे आहे त्याचं, म्हणजे इथे तुम्ही प्लसला क्लिक करा आणि मॅजिक राईट फीचरमध्ये तुम्ही या ठिकाणी त्याला एक काय तुम्हाला जो टॉपिक जनरेट करून घ्यायचा आहे तो तुम्ही इथे जनरेट करा. ठीक आहे, आता मी एक डिजिटल मार्केटिंगवर मला हे डॉक्युमेंटेशन तयार करायचं आहे आणि मी या ठिकाणी ते लिहितो. या ठिकाणी मी असं लिहितो, create digital marketing guide. Okay, digital marketing guide तयार करून द्या असं मी त्याला सांगतो आणि बस जनरेट करतो. एक सिम्पल मी या ठिकाणी त्याला दिला आणि डिजिटल मार्केटिंग गाईड तो माझ्यासाठी जनरेट करतोय. बघा या ठिकाणी पूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी जनरेट होताना तुम्हाला आता दिसतंय.
आता हे आपण दुसऱ्या टूल्सवर म्हणजे तुम्ही चॅट जी पी टी किंवा अजून दुसरे कुठले तुमच्याकडे जेमिनाय वगैरे असेल त्याच्यावरही तुम्ही हे जनरेट करू शकतात. म्हणजे जनरेट करणं हे हे फीचर नाही आहे, हे तर सोपं आहे, हे तुम्हाला म्हणजे बऱ्याच ठिकाणी मिळेल. याचे जे काही फीचर्स आहेत तुम्ही कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ, तुम्हाला आता पुढे कळेल. आता हे डॉक्युमेंट मी इथे पहिल्यांदा इन्सर्ट करून घेतो आणि हे माझं डिजिटल मार्केटिंग गाईड जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. ओके, आता हे अतिशय सुंदर असं गाईड त्याने बनवून दिलेलं आहे. आता मला याच्यामध्ये काही गोष्टी आता एडिट करायच्या आहेत माझ्या पद्धतीने. ठीक आहे, काय काय करायचं बघा. आता आता मला इथे एक हेडिंग या ठिकाणी ॲड करायचं आहे, understanding digital marketing key components वगैरे हे इथपर्यंत झालं. याच्यानंतर मी इथे याच्यावरती एक हेडिंग या ठिकाणी मला टाकायचं आहे. मग तुम्ही या प्लस बटनवर फक्त क्लिक करा आणि याच्यामध्ये तुम्हाला हेडिंग ऑप्शन या ठिकाणी दिसेल बघा. आता मला हेडिंग द्यायचं आहे, मी इथे फक्त क्लिक करतो आणि हे हेडिंग या ठिकाणी मी टाईप करतो. इथे मी फ्री डिजिटल गाईड असं, डिजिटल मार्केटिंग गाईड असं मी या ठिकाणी टाकतो. मी इथे लिहितो फ्री डिजिटल मार्केटिंग गाईड. ठीक आहे, आता हे हेडिंग मी या ठिकाणी घेतला आणि या हेडिंगच्या अंडर मला या ठिकाणी एक वेबसाईट या ठिकाणी मला एम्बेड करायची आहे. एक वेबसाईट आहे आणि जी मला इथे एम्बेड करायची आहे. बघा, मी तुम्हाला पहिल्यांदा ती वेबसाईट दाखवतो. ही एक वेबसाईट आहे, digital marketing for business versus non profits. ठीक आहे, आणि या वेबसाईटची ही लिंक आहे जी मी इथून पहिले कॉपी करून घेतो. बघा, ही कॉपी केली आणि ही वेबसाईटची लिंक आपण नुसती लिंक नाही देत. बघा, तुम्ही नॉर्मली जर वर्ड किंवा कुठल्या याच्यामध्ये डॉक्युमेंट बनवलं तर त्याची लिंक मिळेल, मग तुम्ही क्लिक केल्यावर तो त्या वेबसाईटवर जाईल. आता मी त्याला एम्बेड करतो. बघा, या ठिकाणी इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला एम्बेड असं टाईप करायचं आहे, इथे एम्बेड, आणि या एम्बेड फीचरला आल्यानंतर ती जी लिंक मी कॉपी केली ती इथे पेस्ट करून देतो आणि जस्ट एंटर बटन प्रेस करतो आणि त्याचा या ठिकाणी इफेक्ट बघा कसा दिसतोय. ती जी वेबसाईट आहे ती तुम्हाला या ठिकाणी एम्बेड होताना या ठिकाणी दिसते. आता मी इथे एंटर की प्रेस केली आणि ती जी वेबसाईट आहे ती या ठिकाणी एम्बेड होऊन जाईल. जस्ट एक सेकंद, पुन्हा आपण त्याला नवीन यूज करू. इथे मी ती वेबसाईट जी आहे ती एम्बेड करतो. ओके, त्या वेबसाईटची जी लिंक आहे आपण त्या वेबसाईटची लिंक या ठिकाणी कॉपी करून घेऊ. मी इथून इथपर्यंत हा एवढा पोर्शन फक्त कॉपी करतो आणि तो इथे इथे एम्बेडच्या जागेवर मी पेस्ट करतो आणि एंटर की प्रेस करतो. ओके, ती जी वेबसाईट आहे ती या ठिकाणी एम्बेड होऊन गेलेली तुम्हाला मिळून जाईल. हे बघा, आता सुंदर असं येतं, non profit digital marketing mentor. ठीक आहे, आता हे जे दिसतंय तुम्हाला ॲक्च्युली ही एक पूर्ण लिंक आहे. जसं मी या लिंकवर क्लिक करेल तर तो त्या वेबसाईटवर घेऊन जाईल. बघा, इथे तुम्हाला या याच्यावर फक्त क्लिक करायचं आहे आणि तो त्या वेबसाईटवर आपल्याला घेऊन जातोय. हे बघा, म्हणजे जी काही वेबसाईट तुम्ही त्या ठिकाणी एम्बेड करतात तो सरळ त्या वेबसाईटवर घेऊन जातो. आता एवढंच नाही आहे, बघा या ठिकाणी मला समजा इथे या ठिकाणी याच्यावरती इथे मला माझी एक डिजिटल मार्केटिंगची व्हिडिओ आहे बघा ही, आणि ही व्हिडिओ मला त्या ठिकाणी एम्बेड करायची आहे. मी या व्हिडिओची जी लिंक आहे ती मी इथून कॉपी करतो आणि त्या जागेवर इथे मी पुन्हा प्लस बटनला क्लिक करतो आणि इथे एम्बेड ऑप्शन जो आहे आपला तो पुन्हा मी इथे घेतो आणि या एम्बेडमध्ये मी सरळ त्या व्हिडिओची जी लिंक आहे ती पेस्ट करतो आणि एंटर की प्रेस करतो. बघा ती व्हिडिओ जी आहे ती इथे येऊन जाईल. व्हिडिओची फक्त लिंक नाही आली तर ती प्लेएबल व्हिडिओ आली. तुम्ही याला मग इथे ड्रॅग करून लहान मोठं करू शकता. आता या बटनला क्लिक केल्यानंतर ती व्हिडिओ सरळ या ठिकाणी प्ले होईल. जेव्हा आपण या डॉक्युमेंटला शेअर करू कोणाला त्यावेळेला त्या व्हिडिओला क्लिक केल्यानंतर, म्हणजे इथे प्ले बटनला क्लिक केल्यानंतर ती व्हिडिओ जी आहे ती डायरेक्ट तुम्हाला प्ले होताना दिसेल. म्हणजे आपल्याला या ठिकाणी हे डॉक्युमेंट क्रिएट करताना बघा तुम्ही वेबसाईट एम्बेड करू शकतायत, प्लस तुम्ही या ठिकाणी, अं, जे काही आपण व्हिडिओज आहेत त्या एम्बेड करू शकतोय. काही ठिकाणी समजा आता मला इथे नेक्स्ट पेजवर या ठिकाणी मला, अं, अजून एखादा टॉपिक या ठिकाणी घ्यायचा आहे. सपोज मला या ठिकाणी घ्यायचा आहे, अं, marketing guide, marketing guide, okay. आणि मार्केटिंग गाईडची मला इथे एक इमेज हवी आहे. ठीक आहे, इथे मला इमेज इन्सर्ट करायची आहे. मग तुम्ही या ठिकाणी, अ, क्लिक करा आणि इथे जस्ट मार्केटिंग असं तुम्ही सर्च करा. मार्केटिंगचा तुम्हाला ग्राफिक्स मिळून जाईल, फोटोज मिळून जातील, व्हिडिओज, एव्हरीथिंग तो सर्च करून तुम्हाला देईल. मला इथे मार्केटिंगशी रिलेटेड ग्राफिक्स ॲड करायचं आहे. तुम्ही ग्राफिक्सवर क्लिक करा, बघा तो मार्केटिंगशी रिलेटेड ग्राफिक्स तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय बघा. आणि याच्यातलं जे ग्राफिक्स तुम्हाला हवं असेल ते तुम्ही त्या जागेवर इन्सर्ट करा. सपोज मला हे इन्सर्ट करायचं आहे, मी इथे ते डॉक्युमेंट ते जे आहे ते इथे इन्सर्ट केलं बघा. त्यातले फ्रीवाले जे असतील ते तुम्ही इन्सर्ट करू शकता. आता मी इथे चुकून पेडवाला घेतला गेला पण हरकत नाही, आता तुम्हाला कन्सेप्ट लक्षात येतोय. मी याला डिलीट करून टाकतो आणि नवीन पुन्हा या ठिकाणी प्लस करतोय. बघा इथे प्लसवर क्लिक करा आणि इथे मला मार्केटिंगशी रिलेटेड फोटो किंवा इमेज या ठिकाणी हवी. मी ग्राफिक्सवर क्लिक करतो आणि मार्केटिंगशी रिलेटेड जे काही इमेज असेल फ्रीवाली, तर ही पेड आहे, इथे तुम्हाला दिसतंय बघा प्रीमियम जे असतात ते या ठिकाणी दिसतात आपल्याला. जे फ्रीवाला असेल ते मी त्या ठिकाणी इन्सर्ट करू शकतो. म्हणजे माझं डॉक्युमेंट फ्री आहे म्हणून मी फ्रीवाला या ठिकाणी इन्सर्ट करतो. कुठलाही एक आपण सिम्बॉल इथे घेऊयात, जो फ्रीवाला असेल तो तुम्ही घ्या, जे पेड आहेत ते नका घेऊ. तर इथे हे बघा हे फ्री आहे, सपोज मी याला इन्सर्ट करतो. ओके, म्हणजे आपल्याला जे इन्फोग्राफिक्स आहेत, कुठलेही ग्राफिक्स असतील, कॅनवामधले सगळे ग्राफिक्स तुम्हाला पाहिजे त्या जागेवर लगेच इन्सर्ट करता येऊ शकतात. किंवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी लिंक करायचं आहे, सपोज तुम्हाला वेबसाईट ट्रॅफिक हा जो ऑप्शन आहे किंवा याला तुम्हाला लिंक करायचं आहे, तुम्ही त्याला सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही एखादी लिंक जी आहे ती त्याला इथे अटॅच करू शकता. तुम्ही याला लिंकवर क्लिक करा, तो लिंकमध्ये कन्वर्ट होईल आणि मग तुमच्याकडे असलेली एखादी लिंक, समजा आता मी ही जी लिंक आहे या व्हिडिओची ही इथून कॉपी करतो आणि ही लिंक जी आहे ती त्या ठिकाणी मी पेस्ट करतो. म्हणजे तुम्ही एखाद्या ठिकाणी लिंक देखील तयार करू शकतात आणि याला डन करा. बघा आता, आता वेबसाईट ट्रॅफिक ही काय आहे, तर ही एक लिंक तयार झालेली आहे या ठिकाणी. म्हणजे आपल्याला एखाद्या टॉपिकला इमिजिएट लिंक या ठिकाणी इन्सर्ट करायची असेल तर ती देखील आपण या ठिकाणी करू शकतो. म्हणजे आता बघा इंटरेस्टिंग आहे याच्यामध्ये. म्हणजे पहिली गोष्ट तर हे डॉक्युमेंट जे आहे ते जनरेट करता येतं, हा पहिला फायदा. त्याच्यामध्ये एडिटिंग करताना तुम्ही काय काय करू शकता, तुम्ही एखादी वेबसाईट त्याला एम्बेड करू शकतात, इन्सर्ट करू शकतात, तुम्ही त्याच्यामध्ये व्हिडिओज इन्सर्ट करू शकतात. अजून काय काय इन्सर्ट करू शकतो आपण बघायचं असेल तर त्या प्लस बटनवर तुम्ही फक्त क्लिक करा आणि ही जी लिस्ट आहे याला तुम्ही स्क्रोल करा. बघा तुम्ही याच्यात टेबल इन्सर्ट करू शकतात, शीट इन्सर्ट करू शकता, डिवायडर इन्सर्ट करू शकतात, पेज ब्रेक, लिस्ट, भरपूर काही आहे बघा. म्हणजे तुम्हाला ज्या ज्या गोष्टी याच्यामध्ये इन्सर्ट करायच्या आहेत, अगदी bar chart, line chart, embed तर आपण बघितलाच आहे, इमोजीस तुम्ही टाकू शकता, टायमर तुम्ही टाकू शकतात आणि काही ॲप्स देखील म्हणजे कॅनवामधले जे ॲप्स आहेत ते देखील तुम्ही इथे एम्बेड करू शकता. तर एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी अगदी सहज एम्बेड करता येतात. मग आता हे जे डॉक्युमेंट तयार होईल हे डॉक्युमेंट तुम्हाला कोणाला शेअर करायचं असेल तर तुम्ही या शेअर बटनला फक्त क्लिक करा आणि इथून तुम्ही त्याची शेअरेबल लिंक जी आहे ती कॉपी करून घ्या. ती लिंक कॉपी केल्यानंतर तुम्हाला अलाउ व्ह्यू ॲक्सेस करायचं करू द्यायचं असेल तर तुम्ही करा आणि जर तुम्हाला कॉपी प्रायव्हेट लिंक करायची असेल तर हे करू शकता. मी आता अलाउ व्ह्यू ॲक्सेसला क्लिक करतो आणि मी आता ज्याला कोणाला ही लिंक पास करेल, ज्याला पाठवेल तो त्या लिंकला फक्त क्लिक करेल. म्हणजे तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक काय जिथे तुम्हाला पाठवायची ती लिंक तुम्ही पाठवली तर आपलं जे डॉक्युमेंट आहे ते त्याला त्या ठिकाणी शेअरेबल आपल्याला मिळून जाईल. हे बघा, हे डॉक्युमेंट त्याला बघता येऊ शकतं आणि तो त्या ठिकाणी जेव्हा क्लिक करेल, आता इथे डबल क्लिक केलं की ती वेबसाईट उघडेल. बघा, हे डबल क्लिक केला ती लिंक येते आणि तिथून तो त्या वेबसाईटला जाऊ शकतो किंवा ती जी व्हिडिओ आपण इन्सर्ट केलेली आहे ती इथून प्ले पण होईल. बघा, त्या व्हिडिओला प्ले करा, ती व्हिडिओ तुम्हाला इथे प्ले होताना दिसेल. हे बघा, आपण म्हणजे तुमच्या डॉक्युमेंटमध्ये तुम्ही कुठल्याही गोष्टी ज्या आहेत त्या एम्बेड करू शकतात. हे बघा, हे
नमस्कार मित्रांनो, मी सुनील निकम.
ओके, तर आपण प्रत्येक गोष्ट जी आहे त्या डॉक्युमेंटमध्ये जी इन्सर्ट केलेली आहे ती त्या समोरच्या व्यक्तीला, ज्याला कोणाला तुम्ही हे डॉक्युमेंट शेअर करतायत त्याला ती गोष्ट जी आहे ती सहज वापरता येऊ शकते. अशा पद्धतीने आपल्याला कॅनवामध्ये दिलेलं हे अतिशय उत्कृष्ट असं एक फीचर आहे आणि याचा चांगल्या प्रकारे उपयोग आपल्याला करता येऊ शकतो. मग तुम्ही स्टुडंट असाल, तुमचे प्रोजेक्ट रिपोर्ट्स असतील ते तुम्ही इथे बनवू शकतात. तुम्ही मार्केटिंग पर्सन असाल, जसं आता मी तुमच्या समोर दाखवलं, तुमचं मार्केटिंगचं एखादं काही ब्रॉशर वगैरे असेल किंवा तुमचा कॅटलॉग असेल, प्रॉडक्ट कॅटलॉग, तो तुम्ही इथे तयार करू शकतात. अगदी इंटरॅक्टिव्ह पद्धतीने जिथे ज्या गोष्टी हव्या असतील तिथे त्या आपण इन्सर्ट करू शकतो. तर अशा पद्धतीने कॅनवामधलं हे इंटरॅक्टिव्ह डॉक्युमेंट फीचर तुम्हाला नक्कीच आवडलं असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि आपण पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.